कडाक्याच्या उन्हापासून केळीचे संरक्षण करण्यासाठी केळी बागांमध्ये केळीच्या पानाच्या आवरणाचा वापर. JALGAON जिल्ह्यात तापमानाचा पारा सुमारे पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जातो. या वाढत्या तापमानाचा फटका काढणीस तयार असलेल्या केळीला बसत असल्याचं चित्र आहे. पाचोरा तालुक्यातील लोहटार येथील प्रगतशील शेतकरी विजय वाणी या शेतकऱ्याने आपल्या शेतात सुमारे आठ हजार टिश्यू रोपांची लागवड केली असून या टिश्यू रोपांची केळीची निसवळ सुमारे नव्वद टक्के लागलेली आहे. येत्या पंधरा दिवसात केळीचा माल निघण्यास सुरुवात होईल. हातातोंडाशी आलेला घास हा उन्हामुळे निसटू नये म्हणून केळीच्याच घडांचे उन्हापासून बचाव करण्यासाठी केळीच्या पानांचा उपयोग लक्षात घेऊन केळीचे संरक्षण करण्यासाठी घडाच्या आजूबाजूला सुकलेल्या व ओल्या केळीच्या पानाचा वापर करून आवरण घातलं जात आहे. त्यामुळे केळीच्या घडांची उन्हापासून संरक्षण होण्यास मोठी मदत झाली असल्याचे शेतकरी विजय वाणी यांनी सांगितले. केळी बागांमध्ये उन्हामुळे केळीच्या मालाची गुणवत्ता मिळत नाही, त्यामुळे मालाला समाधानकारक भाव मिळत नाही, याचा कमीत कमी उत्पन्नावर परिणाम होतो. त्यामुळेच यावर केळीचे उन्हापासून संरक्षणासाठी आवरण घातलं जात आहे. आता या शेतकऱ्याने लढवलेल्या या शकलचा इतर शेतकरी कसा उपयोग करून घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
Dilip Babarao Patil. हे उन्हाचे घड खराब होऊ नये त्याच्यामुळे घड झाकून राहिलो आम्ही. मार्च महिन्याचं ऊन जास्त तपून राहिलं, त्याच्यामुळे घड झाकून राहिलं.
म्हणा
हे जे ब- बाग आहे हा कोणाचा बाग आहे?
विजय रामकृष्ण वाणी,
कुठले?
लोटा.
लोहटार.
असं आहे का? आणि हे जे बाग आहे किती व- महिन्याचा बाग आहे हा?
जू जूनमध्ये लावले, पंधरा जून.
हा जूनमध्ये लावलेला होता.
आणि याच्या प- काय फरक अ, होतो, याचा फायदा काय होतो?
फायदा म्हणजे
तेजीमध्ये माल निघाले.
तेजीमध्ये माल आला.
नाही, हे जे काम चालू आहे आता ते घड झाकण्याचं,
ते उन्हाकरता झाकून राहिलो आम्ही. उन्हामध्ये घड खराब नको होता, त्याच्याकरता झाकून राहिलो.
तुम्ही किती वर्षापासून काम करताय त्यांच्याकडे?
मला जवळ खूप वर्ष होऊन राहिले आता, लहानपणापासून इथं काम करत आहे.
खूप वर्ष झाले, लहानपणापासून.
मी विजय रामकृष्ण वाणी, राहणार लोटर, तालुका पाचोरा. माझा केळीचा प्लॉट आहे हा. जैनचं टिश्यूचं रोप आहे. जू पंधरा जूनची याची लागवड केलेली आहे. आता जवळ पंच्याण्णव टक्के मळा निसलेला आहे. आता उन्हाळ्यात म्हणजे पंधरा मार्च प पासून टेम्परेचर वाढायला सुरुवात होते. म्हणून मग हे जे दांडू असतात, ते दांडूला जर उन्हाचा चटका बसला तो तो दांडू करपवून जातो आणि घड खाली येतो. म्हणून शे शेतकऱ्याचं खूप आर्थिक नुकसान होत असतं. म्हणून ते नुकसान होऊ नये आणि व्यापारी पण व्यापाऱ्यालाही माल चांगला दिसावा, त्याच्यासाठी थोडीशी मेहनत करायची. खालचे जे सुकलेले पानं आहेत, दोन दोन तीन तीन पानं आणि हिरवे पानं दोन तीन, त्याची जुडी बनवून ते दा दांडूवर सुतळीने बांधून घ्यायचं आणि ते ते जर बांधलं तर ज्याप्रमाणे आपण अंगात शर्ट घातलेला असतो, आपला उन्हाचा चटका बसत नाही, तसं त्या ग घडाला उन्हाचा चटका बसत नाही, शंभर टक्के घड सुरक्षित राहतो. हा खूप मोठा बेनिफिट आहे. त्या थोडी मेहनत उचलायला लागते. आता सध्या केळीची हाईट जास्त असल्यामुळे मला त्या पाच फुटाच्या स्टूलवर उभं राहून माणसाला उभं करून तो घड जा झाकावा लागतो आहे. म्हणजे मला थोडासा वेळ जास्त लागतो आहे, पण मग ते हाईट असल्यामुळे आणि घड पण त्या त्या हाईटच्या हिशोबाने हेवी असल्यामुळे हे थोडंसं काम वाढतं आहे, पण त्याचा फायदा पण मला भरपूर मिळणार आहे.